आयुष्याची पिशवी कायम थोडी रिकामी असायला हवी, कारण भरलेल्या गाठोड्याला अहंकार लवकर येतो. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. बिल्डर आणि खरेदीदार यामध्ये अनेकदा वाद हे दिसून येतात. त्यातच जे प्रॉपर्टी एजंट असतात त्यांच्या हस्तक्षेपामुळे देखील खरेदीदार यांना त्रास हा होत होता. त्यामुळेच खरेदीदार असेल किंवा विकसक असेल किंवा एजंट असेल यांचं निराकरण किंवा तक्रारी ऐकून घेण्यासाठी महारेरा हा कायदा 2016 साली लागू करण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार 500 मीटर चौरसपेक्षा जास्त क्षेत्रफळाचे जे कोणते प्रकल्प असतील त्यांना रेरामध्ये नोंदणी असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे डेव्हलपर असेल त्यांनी ग्राहकांना त्या बांधकामाची प्रगतीची माहिती देणं हे बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे रेरा कायद्यातील जे काही नियम आहेत त्यांचं देखील पालन करणं तितकंच आवश्यक त्या डेव्हलपरसाठी आहे. आता रेरा कायदा लागू झाल्यापासून याचे काही फायदे देखील झालेले आहेत. जसे प्रत्येक प्रकल्प हा डेव्हलपरला रेरामध्ये नोंदणी करणं हे बंधनकारक असल्यामुळे दिशाभूल करणारे जे दावे होते त्यांचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. आणि रेरा कायदा हा डेव्हलपर आणि खरेदीदार या दोघांचं संरक्षण येथे करत असतो. यामुळे झालं काय की प्रकल्पाला जो काही वेळ लागत होता आहे तो कमी झालेला आहे आणि जे खरेदीदार होते त्यांना दिशाभूल करणारी जी माहिती डेव्हलपर देत होते ती दिली जात नाही. तसेच या कायद्यामुळे जर प्रकल्पांना विलंब होत असेल किंवा डेव्हलपर जर कायद्याचं पालन करत नसेल तर त्यांच्यावर तसा दंड हा रेरा लावत असतो. म्हणजेच एकंदरीत ग्राहकांचे संरक्षण रेरा कायदा करतो. आणि जर बांधकामाला उशीर झालाच तर विकसक हा या कायद्यातील कलम 5 प्रमाणे प्रकल्प वितरण टाइमलाईन आणि दंडाच्या निकषामध्ये मुदतवाढ ही मागू शकतो. जसे पूर किंवा चक्रीवादळ इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे प्रकल्प वितरणास उशीर होत असल्यास बिल्डर हा विलंबाचे समर्थन करण्यासाठीचे कारण सांगून दंड भरू शकतो. तसेच कच्च्या मालाच्या पुरवठ्यात कमतरता तसेच मजुरांचा तुटवडा इत्यादी असल्यास डेव्हलपर हा आपली कोणतीही चूक नाही याचे समर्थन करू शकतो. मात्र यासाठी डेव्हलपरने रेरा प्राधिकरणाकडे हे लेखी कळवणे आवश्यक आहे आणि असा विलंब हा एका वर्षापेक्षा जास्त नसावा.